श्री स्वामी समर्थ. चातुर्मासात या नियमांपैकी स्त्रियांनी एक तरी नियम पाळावा. 4 महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढा. 4 महिने रोज पिंडीवर दुधाचा अभिषेक करा. 4 महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी. चातुर्मासात प्रत्येक महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी एका सुवासिनीची ओटी भरावी. 4 महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे व सूर्यास्ताला अर्घ्य द्यावे. 4 महिने शक्य असल्यास मुख्य दरवाजावर लक्ष्मीच्या पावलांनी रांगोळी काढावी व त्याला हळद कुंकू व्हावे. दिवे लावण्याच्या वेळेस आपल्या घरी कोणी आले तर त्याला साखर, चहा किंवा दूध द्यावे. 4 महिने प्रत्येक बुधवारी गरीब विद्यार्थ्याला पेन किंवा वही द्यावी. 4 महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा जाऊन तुपाचा दिवा लावा व प्रसाद द्यावा. एखाद्या गरीब गरजूला वस्तू दान करावे. 4 महिने कांदा लसूण खाऊ नये. 4 महिने गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. 4 महिने पुरुषसूक्त रोज एक वेळा म्हणावे. 4 महिने एका वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. 4 महिने रोज एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. 4 महिने रोज एका वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. 4 महिने रोज जमिनीवर झोपावे. 4 महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. 4 महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन 11 प्रदक्षिणा घालाव्यात. 4 महिने रोज गणपतीला मोदक नैवेद्य म्हणून दाखवावा. 4 महिने मांसाहार करू नये. 4 महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. 4 महिने शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र व्हावे. 4 महिने आपल्या आवडता एखादा वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा. 4 महिने रोज गाईला घास द्यावा, एक पोळी खाऊ घालावी. 4 महिने रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. 4 महिने प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थाचे चरित्र सारामृत पठण करावे. 4 महिने प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्रीसूक्त पठण करावे. 4 महिने रोज कुलदेवतेची आरती करावी. 4 महिने आपल्याकडनं शक्य होईल तेवढी सेवा करावी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.